अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्वे? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 25 जूनला बुधवारी दर्श अमावस्या आहे. अमावस्या 24 तारखेला संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहे, ते 25 तारखेला 4 वाजून 2 मिनिटापर्यंत आहे. 25 तारखेचं पूर्ण दिवस आपल्याला अमावास्याची सेवा उपाय करण्यासाठी मिळणार आहे. आता मी तुम्हाला खूप छान प्रभावी सेवा सांगणार आहे, ती तुम्ही 24 तारखेला संध्याकाळी 7 नंतर करू शकता किंवा 25 तारखेला तुम्ही संध्याकाळी करू शकता. काही कारणाने संध्याकाळी करणं तुम्हाला शक्य होत नसेल तर 25 तारखेला दिवसभरातून तुम्ही कधीही केलात तरी चालेल, पण शक्यतो संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. तर उपाय काय तुम्हाला सांगते. कर्पूर होम म्हणजे काय, कर्पूर होम कसा करावा, कर्पूर होम कधीपासून करावा ह्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी बघा, कर्पूर होम म्हणजे काय. कापूर असताना कापूरचं होम म्हणजे कापराचं होम करायचं. आपल्या घरात जे श्रीफळ आहे त्याच्यावरती श्रीफळ, नारळ, त्याच्यावरती आपल्याला कापूर ठेवायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे आणि महाराजांचा मंत्र जप करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर ह्याला आपण कर्पूर होम असं म्हणतो. तर ही सेवा तुम्ही प्रत्येक अमावस्याला सुरू करू शकता. जर ह्या अमावस्याला तुम्ही सुरू करू शकता. जर तुम्हाला मानसिक धर्म सूतक विटाळ नसेल तर तुम्ही बिंदास सेवेला सुरुवात करू शकता. अमावस्यापासून सुरुवात करायची आहे. 25 तारखेला ज्यांना जमणार नाही त्यांनी 24 तारखेला रात्री संध्याकाळी 7 नंतर करू शकता आणि 25 तारखेला सुद्धा संध्याकाळी करायचा प्रयत्न करा. पण हो, तुम्ही जर नोकरी वगैरे करत असाल, नाही शक्य होणार संध्याकाळी करायचं, दिवसभरातून कधीही केलात 25 तारखेला तरीही चालेल, पण शक्यतो संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळी करणं चांगलं, कारण घरातली नकारात्मकता बाहेर जाण्याचा आणि माता लक्ष्मीचे घरात प्रवेश करण्याचा वेळ असतं. नकारात्मकता म्हणजे घरात इतक्या प्रकारच्या नकारात्मकता असताना कधी कधी आपल्या तोंडातून अपशब्द निघतात आणि वास्तू तथास्तु म्हणत असते. जरा विचार करा, कधी आपण कोणाबद्दल काही वाईट विचार केला, बघा कधी कधी काय होतो ना, आपण रागाच्या मनात आपल्या जवळच्या व्यक्तीला कधी काही बोलून जातो, त्यावेळेस ती वास्तू तथास्तु म्हणत असते.
आणि जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते, संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरातले कटकट, वाईट शक्ती, नकारात्मकता ह्यातून सगळ्यातून तुम्हाला मुक्ती मिळते. आता बघा, तुम्हाला कर्पूर होम कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला श्रीफळ घ्यायचं आहे, शेंडा सगट घ्यायचं आहे, अक्क तुम्हाला श्रीफळ नारळ घ्यायचं आहे, एका डिशवर तुम्हाला ठेवायचं आहे आणि शेंडा जो असेल तो तुम्हाला देवाकडे ठेवायचा आहे. म्हणजे डिश असेल आणि त्याच्यावर नारळ आणि नारळाचा जो शेंडा आहे तो देवाकडे असणार, असं तुम्हाला घ्यायचं आहे. आणि तुम्हाला 7 कापूर घ्यायचे आहेत, 7 कापूर जाळायचे. जर तुम्ही भीमसेन कापूर घेतला तर अतिउत्तम, नाही तर साधे कापूर घेतला तरीही चालेल. आता भीमसेन कापूरला काही आकार नसतं, तर तुम्ही मीडियम साईजचे 7 घ्या किंवा मोठं साईजचं असेल तर त्याचे तुम्ही तुकडे करून 7 असे तुम्हाला तुकडे करायचे आहेत आणि घ्यायचे, किंवा तुम्ही नॉर्मल कापूर घेतला तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, डिशवरती ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचं आहे, शेंडा देवाकडे, ठीक आहे. अक्का श्रीफळ घ्यायचं आहे तुम्हाला. आता एक एक तुम्हाला कापूर ठेवायचं आहे. पहिला कापूर तुम्ही ठेवला, त्याला प्रज्वलित करायचं आहे. तो शांत व्हायच्या अगोदर तुम्हाला दुसरं ठेवायचं आहे, दुसरं कापूर ठेवायचं आहे. दुसरं कापूर शांत व्हायच्या अगोदर तिसरं कापूर ठेवायचं आहे. तिसरं कापूर शांत व्हायच्या अगोदर तुम्हाला चौथं, अशा प्रकारे तुम्हाला 7 कापूर होम करायचे आहे. आणि ते करत असताना महाराजांचा मंत्र जप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बघा, जेवढा वेळ कापूर जळेल तेवढी जास्त तुमची सेवा होईल. आणि लक्षात ठेवा, उजव्या हातात तुम्हाला माळ घ्यायची आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्हाला जप करायचं आहे. पूर्ण कापूर जे आहे म्हणजे लगातार आपण एकापाठी एक असे 7 कापूर जाळणार आहोत. शेवटपर्यंत कापूर शांत होईपर्यंत आपल्याला नामस्मरण करायचं आहे. बघा, जे कोणी ही सेवा करतायत त्यांना त्यांचा अनुभव आलेला आहे. घरात कटकट होणं म्हणजे बघा, घरात सगळं चांगलं आहे, चांगलं एज्युकेशन आहे, पैसा आहे, पण घरातल्याच म्हणजे बापाचं आणि मुलाचं पटत नाही आहे किंवा नवरा बायकोचं पटत नाही आहे, छोट्या छोट्या कारणामुळे आपले वाद होत आहेत, मुलं अचानक चिडचिड करतात. मग काय बघा, ह्याचं अर्थ आहे घरात निगेटिव्हिटी आहे. जेव्हा तुम्ही हे कर्पूर होम करताना श्रीफळवरती जेव्हा आपण कर्पूर होम करतो तेव्हा ना त्याची सात्विक लहरी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि जे काही वाईट होत आहे ना त्याचं रूपांतर चांगल्यामध्ये होतो आणि हळूहळू निगेटिव्हिटी आपल्या घरातून कमी होते आणि आपल्या घरातलं वातावरण पॉझिटिव्ह व्हायला मदत होतो. आता बघा, जर तुम्हाला मानसिक धर्म असेल तर ही सेवा कोणी करू शकतो, स्त्री पुरुष कोणी करू शकतो, तुमची मुलगी करू शकते, तुमचा मुलगा करू शकतो, तुमचे मिस्टर करू शकतात. आता ही सेवा बघा तुम्हाला रोज करायची, म्हणजे अमावस्या ते पौर्णिमेपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा जर प्रत्येक अमावस्याला केलं तरी चालेल, पण हे 15 दिवसात तुम्ही करायचा प्रयत्न करा. रोज जर तुम्ही हे केलं म्हणजे अमावस्या ते पौर्णिमा तुम्हाला करायचं आहे. आणि समजा त्याच नारळ तेच घ्यायचं, त्याच नारळावरती रोज तुम्हाला 7-7 कापूर जाळायचे आहेत. 15 दिवसानंतर तुमची सेवा कंप्लीट झाल्यावरती तो नारळ फोडून तुम्ही खाऊ शकता. 15 दिवसाच्या अगोदर समजा नारळाला तडा लागला तर तो नारळ तुम्ही खाऊ नाही शकत, तुम्हाला तो विसर्जन करायचा आहे. आता बघा, ही जी सेवा आहे ती आपल्याला नारळावरच करायचं आहे, श्रीफळवरतीच करायचं आहे. कारण की बघा नारळामध्ये ती शक्ती असते जे आपल्या घरात जे काही नेगेटिव्हिटी आहे, घरातली कटकट, वाईट बाधा, वाईट लहरी आहेत, वाईट लहरी कमी करतं आणि सात्विक लहरी आकर्षित करण्याचं मदत करतं. म्हणून त्या नारळावरती तुम्ही सेवा केलेली आहे 15 दिवसाची, तर ते नारळ तुम्हाला फोडून त्याचं काहीतरी तुम्ही गोड पदार्थ बनवू शकता आणि प्रसाद म्हणून सगळ्यांनी घरातल्यांनी खाऊ शकता. आता समजा तुम्ही 25 तारखेला सेवेला सुरुवात केलात आणि 30 तारखेला किंवा 1 तारखेला तुमच्या नारळाला तडा आला, तर तुम्हाला काय करायचं आहे, तो तुम्हाला नारळ विसर्जन करायचा आहे आणि दुसरं नारळावरती तुम्हाला सेवा कंटिन्यू करायची आहे. ही जी सेवा आहे तुम्ही कमीत कमी 5 ते 6 अमावस्या करून बघा, खरंच तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल आणि तुमच्या घरात जे काही वाईट शक्ती, कटकटी, नेगेटिव्हिटी आहे ते कमी होण्यास मदत होईल. बघा, कुठलीही गोष्ट आपण करतो, सेवा करतो, त्याच्यात सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही एकदा सेवा करून लगेच देव प्रसन्न व्हायला आणि म्हणेल बोल बाळा तुला काय पाहिजे, असं नाही आहे. सेवेमध्ये सातत्य ठेवा, प्रत्येक सेवेमध्ये सातत्य ठेवा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. हे मनात असणं खूप महत्त्वाचं आहे. आज नाही तर उद्या माझं चांगलं होणार आहे. कधी कधी ना आपण खूप खचून जातो, आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी होतात, पण त्या मनाला सांगा की घाबरू नकोस, इतकं झालंय ना, ह्याच्या पुढे काही ना काही माझं चांगलंच होणार आहे. प्रत्येक गोष्टीचं काही ना काही अंत असतं, त्याच प्रकारे वाईट गोष्टींचं सुद्धा अंत असतं. मनाला तेच सांगायचं आहे, एवढं वाईट झाले, आता ह्यापुढे माझं सगळं चांगलंच होणार आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आणि उपाय, सेवा मला तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.